पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन देण्यास ग्रामस्थांचा विरोध आहे किंवा ज्या सात गावांमधून हे विमानतळ प्रस्तावित आहे त्या सात गावातील शेतकऱ्यांनी या विमानतळाला जमीन देण्यास विरोध केलेला आहे आणि आज या गावामध्ये सुनावणी सुरू आहे. प्रांत अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. आपल्याबरोबर याच गावातील काही ग्रामस्थ आहेत आणि नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत किंवा काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल, तुम्ही आत्ता सुनावणीला गेला होता का?
नाही गेलो मी.
कधी जाणार आहात?
नंबर येईल आता माझा.
होय, काय सांगणार जाऊन आतमध्ये?
काय आ ते काय विचारतील तसं सांगू.
मग काय तुमचं म्हणणं काय?
काय आमचं नाही द्यायची.
जमीन द्यायची का? का नाही द्यायची बरं?
का नाही द्यायची म्हणजे चार पिढ्या आमच्या ह्याच्यावर जगल्यात, आठ पिढ्या जगणार आहेत पुढं.
होय,
जमीन देऊन आम्ही कुठे का काय करणार?
जमीन सरकार तर तुम्हाला बाजार देणार आहे, चांगला भाव देणार आहे,
काय सरकार बाजारात भोकडवाडे सरकार काय देणार आहे आम्हाला? हां, ह्या सरकारच्यानी काय होऊ शकत नाही.
मग पैसे पण नको आहेत तुम्हाला, मग काय पाहिजे?
अहो, गरिबांना लुटायचं काम ह्या सरकारचं चाललं आहे.
होय,
हां मग
किती वय आहे तुमचं आता?
हां, वय असं सत्तर सत्तर हां आहे दोन अडीच हेक्टर.
वय किती आहे? सत्तर. किती जमीन आहे तुमची? जमीन किती आहे? होय,
हां.
तुमची नाही द्यायची. काय सांगाल, तुम्ही सुद्धा आता सुनावणीला आलात का?
आलो की.
होय, किती जमीन तुमची?
जमीन आहे आठ एकर आहे.
होय,
आम्हाला इमानदार जमीन द्यायचीच नाही अजिबात.
द्यायचीच नाही.
हां
तर बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की पुरंदर तालुक्यात जर विमानतळ झालं किंवा या ठिकाणी विमानतळ जर झालं तर या भागाचा विकास होईल.
हां
तर विकासाला थोडं
आम्हाला एक आम्हाला एकाच बी नको आणि आम्हाला द्यायचीच नाही. इंच बरी जमीन देणार आम्हाला द्यायचीच नाही.
तर मला दुसरं एक तुम्हाला विचारायचं होतं, द्यायची नाही म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय हे जरा समजलं पाहिजे. कारण विकास होत असताना तर सरकार जमीन घेत असतं, मात्र तुमचा विमानतळाला जमीन द्यायची नाही याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
आम्हाला इमानदार जमीन द्यायचीच नाही ना अजिबात. आणि आम्हाला राहायची बी सोय नाही, जायचं बी कुठं नाही आणि आम्हाला द्यायचीच नाही. इंच बरी देणार नाही आम्ही जमीन.
सरकारनं तुमच्या पुढे काय प्रस्ताव ठेवलाय का आत्तापर्यंत, किंवा सरकार सांगताय का बाबा तुम्हाला अशा अशा योजना आम्ही देऊ किंवा तुम्हाला हा एवढं
आम्हाला आहे ना सरकारचं काहीच नको. आम्हाला इमानदार जमीन द्यायचीच नाही. इंच बरी द्यायची नाही आम्हाला.
विमानतळाला जमीन? काय सांगाल, सुनावणीला तुम्ही आलेला आहात, झाली का सुनावणी?
हो, माझी आत्ताच सुनावणी झाली आहे. ही आमची जमीन वडिलोपार्जित जमीन आहे. ती जमीन आम्हाला द्यायची नाही विमानतळासाठी, कारण आमचा सर्व उदरनिर्वाह या जमिनीवर आहेच. अ, पाणी आहे जमिनीला, स सगळं काही सुपीक आहे, त्यामुळं आम्हाला विमानतळासाठी जमीन द्यायचीच नाही आहे.
आता तुम्ही आतमध्ये गेला होता, सुनावणी देखील झाली, काय अधिकाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे, ऐकून घेतलं जातंय का तुमचं?
अधिकारी ऐकून घेतात, काही लोकांचं ऐकून घेत नाहीत. आ- असा पण प्रसंग पाहिला मगाशी.
काय नक्की काय होतं, नक्की काय होतं आतमध्ये?
आतमध्ये अ, सुनावणीसाठी विचारलं जातं आहे सगळ्यांना की काय हरकत आहे तुमची, तर सर्वां सर्वांचं म्हणणं हेच आहे की विमानतळाला जमीन द्यायचीच नाही आहे.
याच्यापेक्षा वेगळी काय हरकत तुम्ही मांडली का किंवा अ, अ, काही प्रश्न तुमचे त्यांच्यापुढे उपस्थित केलेत का?
हा प्रश्न सगळ्यांनी तसे उपस्थित केले
काय प्रश्न होते, काय सांगाल?
की शेतकऱ्यांची परवानगी न घेता नोटीस किंवा शासन का विमानतळ लादतंय शेतकऱ्यांवर, हे आम्ही.
काय सांगाल? अ, तुम्ही सुद्धा या विमानतळाला अ, बऱ्यापैकी विरोध केलेला आहे, संघर्ष केलेला आहे. आज सुनावणी सुरू आहे. या सुनावणीमध्ये तुमचं ऐकून घेतलं जात आहे का? किती लोकांची सुनावणी आतापर्यंत झाली?
अ, आत्तापर्यंत एक अ, कालपासून एक शंभर लोकांची झाली असेल. माझी आत्ता सुनावणी झाली. पण अ, ज्यावेळेस आम्ही त्यांना शासनाला काही मुद्दे विचारले की आम्ही ह्या ह्या गोष्टीमुळे तुम्हाला हरकत घेत आहोत, तर त्याची आम्हाला माहिती द्या आणि मग तुम्ही आम्हाला अ, लेखी माहिती स्वरूपात दिल्यानंतर पुढच्या प्रोसेस करा, तोपर्यंत तुम्ही कसली विमानतळाची प्रोसेस करू नका. तर त्यांनी ते ऐकून घेतलं नाही. मग मी त्यांना विनंती केली की मग माझ्या जे मुद्दे आहेत ते तुम्हाला लेखी स्वरूपात मी देतो, ते लेखी स्वरूपात तुम्ही घ्या आणि त्याची पोच मला द्या. आणि मग साधारण स आमच्या नोटीसही काढल्या आणि लगेच त्याची हे चालू केली त्यांनी, सुनावणी चालू केली. मग इतक्या फास्ट तुम्ही काम करताय तर आम्ही जे मुद्दे दिले ते पण फास्टमध्ये कधी देताल?
काय मुद्दे काय आहेत?
पहिली गोष्ट, एम आय डी सी या विमानतळ करते आणि एम आय डी सी अंतर्गत भूसंपादन केले जाते, हे सगळीकडे आपण वाचले, आम्हीही वाचले, आमच्याशी काही चर्चा झालेली नाही. पहिली गोष्ट, एम आय डी सीला विमानतळ उभं करण्याचा अधिकार आहे का? एम आय डी सी म्हणजे म्हणजे माझ्या माहितीनुसार जे उत्पन्न म्हणजे जे तयार प्रोडक्ट तयार होतं ते एम आय डी सी अंतर्गत येतं. विमानतळातनं कुठलीच वस्तू तयार होत नाही. मग विमानतळ हे एम आय डी सी अंतर्गत तुम्ही जे करताय हे सगळ्यात पहिले चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही ग्रामसभेने कुठल्याही शेतकऱ्यांनी आजपर्यंत कसलीच मागणी विमानतळासंदर्भात या सात गावातील लोकांनी केलेली नाही, तरी तुम्ही विमानतळ आमच्यावर लादताय. ते विमानतळ लादत असताना जे स सोशल इम्पॅक्ट आणि एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट जे हे असतात, पर्याव परिणाम होणारे पर्यावरणाचे आणि सामाजिक प परिवर्तन होणारे, तर याचा रिपोर्ट बनवून तुम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये मांडल्यानंतर हे विमानतळाची घोषणा करणं गरजेचं होतं. तुम्ही तसं काही न करताना अजूनही त्यांनी माझ्या माहितीनुसार त्या गोष्टी केलेल्या नाहीत आणि तुम्ही विमानतळाची प्रोसेस पुढं चालू केलेली आहे. म्हणजे याच्यात कुठंतरी विशिष्ट लोकांचा सहभागातनं भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे हे आम्हाला वाटतं. आणि ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो त्या ठिकाणी शेतकऱ्याला काहीच महत्त्व राहत नाही, त्याला काही मिळत नाही, म्हणून आमची हरकत आहे. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्यांचं एन ओ सी नाही. मग एम आय डी सीला ज्यावेळेस सहा पॉईंट निवडले होते आमचे एअरपोर्टसाठी, राखनावळी या ठिकाणी एम आय डी सी आहे, त्या ठिकाणी एअरपोर्ट अथॉरिटीने आमच्या माहितीप्रमाणे एन ओ सी मागितली होती एम आय डी सीला. एम आय डी सीने एन ओ सी नाकारले. जर ती M I D C N O C नाकारत असेल तर इथं एम आय डी सी भूसंपादन करून विमानतळ कसं काय तयार करू शकते? <coughs> दहा बारा किलोमीटरवरच आहे ना ती जागा.
तर आमचा विरोध आहे त्याला.
बाबा बाबा काय सांगाल, अं, तुम्ही सुनावणीला गेलता का? सुनावणी झाली का?
नाही गेलो आणि जायचं.
काय तुमचं काय मागणं आहे, काय सांगणार आहे?
आमचे काही झाडे आहेत, आम्हाला विमानतळ नको आहे आणि कुठलेही अधिकारी आला तरी आम्हाला पैशाची गरज नाही.
पैशाची गरज नाही, तुम्हाला फक्त जमीन पाहिजे.
नाही आम्हाला गरज पाहिजे, आम्हाला जमीन पाहिजे.
काय सांगाल, तुम्ही देखील सुनावणीला आलेला आहात, अं, सुनावणी झाली का तुम्ही अजून जाणार आहे?
सुनावणी व्हायची अजून आता.
पैसे काय तुमचे मुद्दे आहेत?
हो, आता आमचे मुद्दे म्हणजे आमचं शेती हेच जीवन आहे, तेच उपजीविका आहे, त्यामुळे आम्हाला ती शेती आमची ही आम्हाला द्यायचीच नाही.
ते
पण आमचा एवढा विरोध असताना सुद्धा सरकार हे हुकुमशाही पद्धतीनं, लोकशाही बाजूला ठेवली त्यांनी, हुकुमशाही पद्धतीने बळजबरी करते, तर हे आम्हाला नको, आम्हाला शेती आमची द्यायचीच नाही.
बाबा काय सांगाल, तुम्ही सुद्धा सुनावणीला आलेला आहात, किती वय आहे तुमचं?
पासष्ट.
किती जमीन आहे तुमची?
दीड एकर.
दीड एकर द्यायची का?
नाही द्यायची
का बरं, का द्यायची नाही?
आम्हाला, द्यायचीच नाही. आज्या पंजापासून आलेली जमीन आहे, आमच्या पुढच्या पिढीला आम्हाला ठेवायची म्हणून आम्हाला द्यायची नाही.
हां, काय आहे जमिनीत, शेतीत काय तुमच्या आता?
गहू पिकतो, ब बाजरी पिकते, कांदा पिकतोय.
एवढं सगळं पिकतंय, तर सरकार तर जमीन घेणार आहे आता, मग तुम्ही काय करणार?
हा, नाही द्यायची आम्हाला.
बाबा तुम्ही सुद्धा सुनावणीला सुनावणीला आलेला आहात, काय म्हणणं आहे तुमचं जमीन द्यायला?
आम्हाला जमीन द्यायची नाही. का कारण कारण त्याच्या पाठीमागचं कारण आहे इथं आम्ही दोन दोन किलोमीटरवरून पुरंदर उपसाच्या पाण्याची पाईपलाईन करून संपूर्ण शेती बागायत केलेली आहे.
नाही द्यायची. हां, बरं.
त्या बागायत शेती म्हणजे आमच्या डाळिंबाच्या बागा आहेत, नंतर पेरूच्या बागा आहेत, आंब्याच्या बागा आहेत, सीताफळीच्या बागा आहेत. हे सम संपूर्ण माझं सहा साडेसहा एकर क्षेत्र आहे. त्या साडेसहा एकर म्हणजे संपूर्ण क्षेत्र माझं बागायती आणि संपूर्ण ह्या झाडे संपूर्ण झाडे आहेत. आणि त्याला मी परत दोन हजार फूट लांब अडीचशे फूट कंपाऊंड केलेले आहे, त्याचं संरक्षण चारही बाजूनी. मग कसं देऊ शकतो आम्ही? आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालू आहे, तरी तरी सरकार ऐकायला तयार नाही.
खरं तर पंचवीस ते तीस वर्षापूर्वी हा जर भाग पाहिला होता तर तो रानवडी होता किंवा पाण्याची दुर्भिक्ष होतं. मात्र यानंतर या भागामध्ये विविध योजना आल्या आणि त्याच्या माध्यमातून या भागातल्या शेतकऱ्यांनी आपली जमीन किंवा शेती ही बागायती केली आणि यानंतर पुन्हा आता त्याच जमिनींवर विमानतळाचा घाट हा सरकारनं घातला आहे आणि त्या विमानतळाला जमीन देण्यास या भागातील शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय.